जागतिक योग दिनानिमित्त नक्षत्र लॉन येथे मोफत योग आणि आरोग्य साधना सप्ताह, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी दिली माहिती. जागतिक योग दिनानिमित्त 21 जून ते 25 जून या कालावधीमध्ये सकाळी 5:45 ते 7:45 या कालावधीत मोफत योग आणि आरोग्य साधना सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी गुरुवारी 20 जून रोजी सायंकाळी 9 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांची असणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. येणाऱ्या 21 जून रोजी जागतिक योगा दिन आहे आणि त्या योगा दिनानिमित्त गेल्या 12 वर्षापासून नक्षत्र प्राणायाम ग्रुप आणि भगवान फुलसुंदर मित्र मंडळ यांनी जागतिक योग दिनाच्या निमित्त एक मोठं योग शिबिर ठेवलेलं आहे. आमचे प्राध्यापक बाळासाहेब निमसे आणि प्राध्यापक अविनाशजी ठोकळ हे म्हणजे देशाची सेवा केलेले हे कर्नल आहेत. यांनी गेल्या 12 वर्षापासून या नगर आमच्या नक्षत्र लॉनमध्ये प्राणायाम घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळे नगर शहरातील नामांकित डॉक्टर वेगवेगळ्या रोगांवर काय उपचार घेतले पाहिजेत आणि रोग होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे ह्या संदर्भात त्यांचे व्याख्यान आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी माननीय नवनिर्वाचित खासदार निलेशजी लंके हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत, राणीताई लंके उपस्थित राहणार आहेत, शिवसेनेचे सर्व पदाधिकारीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि नगरकरांनी याचा खऱ्या अर्थानं लाभ घ्यावा. कारण आपण सर्वजण पाहत आहेत की परमेश्वर आपल्याला एक श्वास देतो तो दुसरा काढून घेतो आणि एवढं छोटंसं जीवन असतं आणि मग आपल्या शरीर परमेश्वराने दिलेली खूप मोठी किमती वस्तू आहे आणि त्या किमती शरीरातलं चांगलं कसं वळण लावायचं आणि चांगलं आहार कसा घ्यायचा, चांगला व्यायाम कसा करायचा, हे सगळे लोक महत्त्वाची माणसं ही जी आपल्याला शिकवणार आहेत आणि संपूर्ण नगर शहर निरोगी कसे होईल हे आमचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे. ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नक्षत्र प्राणायाम वर्ग आणि भगवान फुलसुंदर मित्रमंडळातर्फे विनंती करतो. आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला उपकृत करावं. धन्यवाद. जय हिंद.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.